नमस्कार मित्रांनो, आज आहे आमचा काय आहे आज आमचा आज आमचा आहे आठवडा बाजार.
बाजार.
बाजारामधनं मम्मीने काय काय घेऊन आलंय बघूया. आणि मम्मी संग मी पण गेलतो बाजारला. बाजारात मी काही बाजार केला नाही मी स्वतः, कारण की मला काही बाजारातलं जमत नाही, हाय का नाही?
आणि मला ठेवलेलं घरी.
तुला ठेवलं तर घरी म्हणजे मेन मोठं कारण म्हणजे तुला घोर सांभाळायची तो.
घर सांभाळ जबाबदारी.
जबाबदारी.
बघू.
कोथिंबीर.
गावरान नाहीये.
काय एवढं कळतं का तुला गावरान?
मला कळतं, मी शेतकरी.
होय.
ही कोथिंबीर.
ही
शेवाळ्या आहेत त्या.
शेवया. हा आहे दोडका.
दोडका तुलाच आवडत त्यामुळे आणलाय मम्मी.
हळद.
दोडका.
ही.
खाऊ.
ही खाऊ तुझ्यासाठी लागतं, ही खाऊ मेन खाऊ तिलाच लागतं.
पण मी खातच नाही ते खाऊ.
होय, संध्याकाळी हे कर भाजी.
सोयाबीन.
संध्याकाळी सोयाबीन कर, मोठा सोयाबीन कर. कोणा कोणाला सोयाबीनची भाजी आवडते मला कमेंट करून सांगा, आहे का नाही? काय आहे त्याला? दालचा.
मटकी.
हा.
ही फुलगोबी.
कोबी.
कोबी आहे.
कोबी.
कोबी आहे, फुलगोबी ठेवा. काडकी लवकर ये.
सारं सामान आहे.
दोडका दोडका काढ की एका साईडला.
ढब्बू मिरची. तुम्ही लगेच फ्रीजला ठेवून द्या, जाऊ द्या तिकडं.
वांगी.
ही वांगी.
जा मग.
फ्रीज लांब गेला. ही काढली वांगी.
नाही, वांगी नाही ती.
मग काय?
वांगी नाही, वांगी नाही ती बरं का. काय माहिती का, ह्याला म्हणतात पनीरची भाजी.
नाही.
आहे की नाही?
वांगी.
हे काय?
हे होय, आलू मटर आहे.
ही मेथी.
हे प्यादी पाला आहे.
मेथी.
काय?
प्यादी पाला.
ही ढबू मिरची.
तो डबरे.
होय.
तो डबरे मला का डबरा म्हणला?
तुम्हाला ढबरं म्हणलं.
मग डबरी.
हे काय?
हा, शेंगदाण्याची वडी.
तोंडले.
तिकडे ती खायला मला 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 जर आलाय ना, त्याच्यामुळे मी खाते.
आणले दोन चार.
शेंगदाण्याची वडी.
मेन गोष्ट काय आहे?
डाळिंब पण मी नाही खात. बटाटा.
इकडे आणल्यात दोन आणूनच बरं का, कारण त्याला शेवटी दाखवायचं होतं, कारण त्याला शेवटी लय आवडते त्याला. हाय का? डाळिंब असली का आणलेत का आतली चांगलं इथं?
आपलं चांगले.
हम्म?
तशीच आता डाळिंब तशी.
डाळिंब आता सीझन.
डाळिंब अशी येते तर आपण येतात तर पंढरपूर मित्राकडून आणले असते ते परवडले असते डाळिंब. कसली डाळिंब झाले ते हा.
ते काय ना, वरचं सरपट असतं असं जाड, असं सरपट जाड.
जोड सरपट असतं जाड.
आमचा एवढा बाजार आहे, आठवडे बाजार.
बटाटे.
इकडं कोबू, मेथी, पालक, दोन अननस, इथं मॅगी,
ही का ठेवत नाही मॅगी? नाही ते शेवाळ्याची.
आपल्या शेवाळ्या.
होय, बटाटे का फ्रीज मध्ये ठेवत नाही?
ह्यात चुरूमुरू खायला. ह्यात शेवमेवा आहे काय?
नसतं.
होय होय मम्मी, शेवमेवा आहे काय?
ठीक आहे.
हम्म.
हा, शेवमेवा. शेवमेवा नाही.
इकडं मटकी, इकडं हुलग.
फरसाण त्यात गोडी शेव आहे.
हुलग कशाला आणलंय? खात नाही पित नाही कोण.
गोडी शेव आहे त्यात.
हुलग कोण खाते?
आता आपण खात नाही वशात म्हणलं, ह्या असल्या भाज्या रोज नको का एक एक भाजी?
मग हे तर कुठं खाते तो
मग काय,
काय?
हुलग? काय नाही. अरे त्या दिवशी मटकी भाजी घ्यायचं सांगितले, त्याने काय म्हणले, हुलगन मटकी मिक्स दे. मिक्स कोण खातं का?
मला काय माहित होतं, मी पहिल्यांदाच गेलते बाजारला.
बाजारला ही किती वेळा बाजारला गेली बरं का, पण हिला कायच माहित नाही बाजारचं.
मुलगण मटके
हा
असं
काय असू द्या, काय असू द्या.
असा बाजार भरायचा असतो.
बाजार बघ मम्मीने कसं कसं आहे शिकून घे, परत तुला जायचं.
असा बाजार. मी सांगितलेलं एवढं एवढं आणा म्हणून.
होय.
फक्त ह्यात डाळिंब ऍड झाली, सोयाबीन आणि ही ऍड झालं, बाकी सगळं मी सांगितलेलं आहे का नाही?
बर हा. होय. तू मला सांग, तू काय सांगितलं असं माहिती आहे का? खायचं सांगितलं असं.
मी खायचं एक तरी सांगितलं का?
तू म्हणलं कसं असतं माहिती आहे
नाही खायचं.
आज मी खायला सांगितलं नाही.
का? जर आला का नाही खायचं असतं. मला जर आला खातो.
मला काय खाऊच वाटत नाही.
हा.
मी खायला सांगितलं होतं आणायला.
हो का?
विचारा मम्मीला.
नव्हतं सांगितलं.
होय.
मग सांगितलं नाही तर
त्या मनाने आणलं तो.
मनाने सांगितलं.
म्हणून आणलंय ते.
त्याने सांगितले कोबी आणायला.
तेही करायचंय. काय करायचंय?
मला काय माहित.
मंचुरियन.
तर मंचुरियनची रेसिपी बघायची असते तर पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की बघा. हा का?
यस.
बघा आता मंचुरियन कसे बनवते.
आता आपण अननस चिरूया.
पण मेन गोष्ट येते का तुला बनवाय?
हा मग मी बघितली रेसिपी, त्याला बीट पण लागतं.
मीठ नसतंय.
असतं छान त्याचा कलर यायला त्याला.
बरं घे कापून हे आणलं चल. काय नाही कलर आणि फिलर
काप अननस.
मोड. क्याव.
पहिलवान.
पैलवान पैलवान
कडका पहिलवान.
मोड.
वर वर मुंडी मुरगळायची. मुंडी मुरगळू का?
मुन्नी बर्गर नाही मोडत मला.
अरे आणि तिकडं मग मोडत.
नको.
मला मुडते का नाही का?
थांबा.
हां.
मुंडी मुरडू का?
मुन्नी
अरे अरे
ए.
निबार दिसतंय.
धर इकडे धर. काय तो मोडा ये नाही काय नाही.
हा मोडा बरं.
हे कसं
नकाच मोडलं की.
बघ, हेच मुळे कसे दिसतात हो.
लावलं तर येईन का आपल्या ह्याचं हे?
हे बघा. चीन नसतेत.
येतं की.
काय लावायचं ह्याचं पण?
हा.
नसतेत.
काय लावायचं?
हे हाय असं लावायचं. आधी आम्ही लावायचं असं.
येतं का?
नाही नव्हतेच.
नाही त्याचं काय करतात
हा.
ते
ते
पण इथं मुळ्या आहेत की काय?
डोळं लावत असते आणि ते त्याचं डोळं.
हा बघा.
अगं ह्याचं डोळं लावत असते. हे कसं लावायचं विचारत्या. हे कसं लावते ते?
कसं काय माहिती.
कोकण साईडला, कोकण साईड, कोकण साईडला जर कोण व्हिडिओ बघत असला ना आमचा, ते हातकाड साईडला,
कोकण रत्नागिरी या नाही दिसत
कोकण साईडला जर कोण व्हिडिओ बघत असलं नक्की, तर हे अननसचं झाड कसं येतं आणि असं असं ह्या फांदी लावत्यात का ह्याच्यातलं काढून तुकडा लावतात, मला एक कमेंट करून सांगा. नाहीतर मला कसं असतं हे सांगा आधी. कसं असतं म्हणजे लाव आपण ट्राय करू बा, आपल्याकडे येतंय का आपल्या भागात.
कसं लावायचं? आपल्याकडे येत आहे का आपल्या भागाकडे बघायला.
हे तिकडलं कुठलं आहे, कुठलं आणलंय म्हणलं ते?
केरळ.
केरळचं अननस.
केरळचं आहे.
केरळवरून आणलं.
केरळवरून आलेले आहेत. तर जर काप अननस, अननसला घे, तलवारी घे,
अननस कापते मी आता. छुरी.
छुरी घे आणि थोडं वाईस हे कर, थोडं वाईस काय कर माहिती का, नंतर ना थोडं काहीतरी खायला चमचमीत कर जरा
मोठं छोटं.
एवढी पहिली वांगी होती मग.
खायचं.
हा,
वांगे तर वांगे असून वांगे आणल्या तू.
पण सुकलेत की.
अहो, टमाटे तर लाल बरं झाले, त्याला टमाट्याच करा काहीतरी ना.
तुम्हालाच आवडत नाही टमाटे.
टमाट्या चटणी मला आवडते तिखट जाळ माहिती का.
चटणी करायची, चटणी टमाट्याची.
खरं?
अरे मोठं ताट घे की. अरे ते अननसवाला सुद्धा एवढं सुद्धा जास्त कापत नसतं, तुझ्यापेक्षा जास्त कापते ती.
काय म्हणताय नेमकं मला कळत नाही.
त्याच्याकडे कापून आणायला पाहिजे होतं.
मग काय, मला तर वाटतंय हो खीच लावत असतील खालच्या साईडला.
मग ते डोळा तेच.
हो की डोळं दिसते, हो की डोळंच आलेलं इथं.
हम्म.
हे काय करू, ह्यातला डोळाच लाव आपण काढून सुट्याव.
हम्म.
हो की डोळा लाव आपण, हे डोळा जे आहे ना
माग पपई पशी.
पप्पा पशी न इथं समोरच लाव.
एक असं कशात माती घेते आणि उगवते का बघायचं तेवढ्या.
काय नाही काय आता पाठीमागं माती आहे ना, माती ते ओलसर माती एका कोंडीत नाही तर एका कशात तरी ठेवू, झाकून ठेवू पिशवीत पिशवीत.
हम्म.
ह्याचा व्हिडिओ बघू आपण, व्हिडिओ बघितलं कळलं. हो की ते बीच आल्यात, बीच आल्यात ते लावायसारखा. मग ही काटा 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 कापून मस्तपैकी अननस कापला. तर हे मला सांगा, मला कमेंट करून सांगा की तुमच्या आठवडे बाजार कधी असतो, कोणत्या वारी असते आणि कुठल्या वारी असतं आमचा आठवडे बाजार, कोणाकोणाला माहिती आहे नक्की कमेंट करून सांगा ते आमच्या कुठला असतात.
जेऊरच्या बाजारला कोण कोण होतं?
हा चिवरच्या बाजारला कण कण होता. आणि हे बघा ही स्लाइस, स्लाइस बघितले स्लाइस केवढे हो
मग लय काढती ती.
नाही लय वय तवा.
मग काय लय काढते, किती राहते ते.
दपल्याचे दपलेच काढते हे. अरे किती काढते तो.
अहो, एवढं मोठं तर आहे की.
आई पण किती काढते मग लय काढते.
अजून किती पाहिजे?
अरे त्या ये हिला अननसवाल्याच्या संग तिथं कामाला ठेवावं ना, हे अननसवाल्याच्या दुप्पटाने एवढं एवढं दिन काढून त्याचा फायदा ना तोटा ही काय सुद्धा यायची नाही.
सगळं त्यालाच घालत एवढंच काढून द्यायचं.
हम्म.
अरे तुम्ही माझं बघ मी काढतो.
त्या बाबाकडनं काढून आणलं असतं ना, मग तुला समजलं असतं किती काढ. लय थोडं काढते ती.
एवढं कातडं घालवायला किती घालवलंय बघ, जाड जुड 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 आहे.
लय झालं.
असू दे, लयच मला येतं मला येतं मला येतं मला येतं.
हम्म.
30 रुपये पावशेर.
कापलं का?
हम्म.
चकल्या काढ बरं आता. चाकू नसला गोष्ट तर मोठा काढ चकल्या.
नाही, उलट हे धारदार.
उलट कसं सरळ कापू की.
असं कसं कापते? त्याचा तर पार पाणी पाणीच केलं की र.
केलं म्हणजे झाले ते.
झालंय बाई, कसं झालंय. चला, आमचा आठवडे बाजार तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच भरपूर प्रेम करत राहा. व्हिडिओला करतोय एंड. चला, बाय बाय.